उद्या सोमप्रदोष निमित्त महामृत्युंजय मंदिरात महाअभिषेक व प्रसादाचा कार्यक्रम. उद्या सोमप्रदोष निमित्त येवला शहरातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरात सकाळी विधिवत पूजा होणार असून व दुपारी 4 वाजता महामृत्युंजय मंदिरात भोलेबाबाच्या मूर्तीला व शिवलिंगाला महाअभिषेक करण्यात येणार असून अभिषेक झाल्यावर आरती होणार आहे व आरती झाल्यानंतर रुद्राक्ष बेलपत्राचे वाटप करण्यात येणार आहे व प्रसादाचे या ठिकाणी वाटप करण्यात येणार असून तरी सर्व शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
जय भोले. या वर्षातील उद्या जो सोमवार आहे तो शेवटचा, म्हणजे या वर्षातील शेवटचा सोमप्रदोष आहे आणि त्या सोमप्रदोषानिमित्ताने या ठिकाणी महामंदिराच्या मंदिरामध्ये हा जो प्रदोष आहे तो सोहळा साजरा केला जात असतो. तर या प्रदोषसाठी सकाळी साधी प्रदोष पूजा आहेत आणि सायंकाळी 4 वाजता मोठी अशी महाप्रदोष पूजा होणार आहेत. त्या ठिकाणी बाबांच्या मूर्तीवरती पाणी टाकण्यात येणार आहेत, अभिषेक करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर बाबांच्या लिंगावरती सुद्धा पाणी आणि जल अभिषेक असा केला जाणार आहेत. त्यानंतर पूजा झाल्यानंतर सर्वांना प्रसाद दिला जाणार आहे. बेलपत्र आणि रुद्राक्षाचं वाटपही केलं जाणार आहे. तरी सर्व भाविकांनी या प्रदोषच्या निमित्तानं या ठिकाणी बाबांच्या दर्शनासाठी यावं अशी मी विनंती करतो. जय भोले.